हॅलो फ्रेंड, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण विभाग, जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव यांच्या अंतर्गत काही रिक्त पदे भरावायची आहेत आणि पहिलं पद आहे समुपदेशक, व्हॅकन्सी आहेत 1 आणि मानधन असणार आहेत 21,000 रुपये. दुसरं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, व्हॅकन्सी आहेत 2 आणि मानधन असणार आहेत 25,000 रुपये. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी एड्स नियंत्रण व प्रतिबंधक विभाग, पहिला मजला, जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव, पिनकोड 42501, दिनांक 14 ऑगस्ट 2025पर्यंत 10 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही कार्यान्वित वेळेत अर्ज करायचा आहेत. ईमेलद्वारे पाठवण्यात अर्ज विचार केले जाणार नाहीत, याची तुम्ही नोंद घ्यायची आहेत. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.